मित्रांनो, तुम्हाला पण थकवा जाणवतो का? तुम्ही काही काम करायला हातात घेतल्यावर लगेचच कमजोरी वाटते का? तुम्हाला पण आजकाल गोष्टी लक्षात न राहणे म्हणजेच स्मरणशक्ती कमी झाल्याचे जाणवते का? तर मग नक्कीच यामागे आपल्या शरीरामध्ये एका महत्त्वाच्या विटॅमिनची कमतरताही असू शकते, तो म्हणजे विटॅमिन बी ट्वेल्व. होय, विटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे अशा गोष्टी घडू शकतात. म्हणूनच आज आपण आपल्या या व्हिडिओमधून बघणार आहोत विटामिन बी ट्वेल्व विषयी अगदी महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी Kunal Mane, प्रोफेशनली एक फार्मासिस्ट, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kunal Mane ब्लॉग्सवर. विटामिन बी ट्वेल्व म्हणजे नेमकं काय? विटामिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरासाठी आवश्यक असे पोषक तत्व आहे, जे आपल्या शरीरामधील रक्तातील पेशी तसेच मज्जासंस्थांना निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असते. तसेच डी एन ए बनवण्यासाठी देखील मदत करते आणि मेगालोब्लास्टिक ॲनिमिया सारख्या स्थितीला देखील थांबवण्याचं काम करते, ज्यामुळे आपल्याला थकवा आणि अशक्तपणा हा जाणवतो. तसेच विटामिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरातील पॉझिटिव्ह एनर्जीला जनरेट करण्यासाठी देखील मदत करते. विटामिन बी ट्वेल्व ला कोबालामाइन म्हणून देखील ओळखले जाते, जे की वॉटर सोल्युबल विटामिन आहे, म्हणजेच पाण्यामध्ये विरघळणारे विटामिन. आपल्या शरीरामध्ये रक्त तयार होण्यासाठी तसेच मेंदूच्या कार्यासाठी आणि आपल्या नर्व्ह सिस्टम व्यवस्थित किंवा सुरळीत काम करण्यासाठी विटामिन बी ट्वेल्व खूप महत्त्वाचा असतो. म्हणूनच हा एक असा इम्पॉर्टंट विटामिन आहे की याच्या कमतरतेकडे जर आपण दुर्लक्ष केले तर आपल्याला आपल्या शरीरामध्ये खूप घातक असे परिणाम देखील बघायला मिळू शकतात. बऱ्याच वेळा बऱ्याच केसेसमध्ये शरीर पूर्णपणे सुन्न पडणे, पॅरालिसिस होणे अशा मेजर गोष्टी देखील घडतात आणि त्यानंतर आपण कितीही प्रयत्नानंतर त्यांना आपण न्यूट्रल करू शकत नाही. म्हणूनच आपल्याला थोडीशी जरी शंका असेल किंवा असे काही लक्षणं जाणवू लागले असतील तर लवकरात लवकर आपण आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि त्यासाठी योग्य त्या टेस्ट करून आपल्या मनाची शंका दूर करावी. कारण भारतामध्ये जर बघितलं तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना बी ट्वेल्वची कमतरता आहे, कारण आपल्या डाएटमध्ये योग्य प्रमाणात बी ट्वेल्व मिळतच नाही. मिळतही असेल तरी आपलं शरीर त्याला योग्य प्रमाणात ॲब्सॉर्ब करत नाही, म्हणून हळूहळू आपले शरीर कमजोर आणि अशक्त व्हायला सुरुवात होते. पुढे बघूयात विटामिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची नेमकी लक्षणे काय. आपल्या शरीरामध्ये सतत थकवा आणि कमजोरी म्हणजेच अशक्तपणा जाणवणे, शरीरामध्ये रक्ताची कमतरता असणे ज्यालाच आपण ॲनिमिया असे म्हणतो, तोंडामध्ये वारंवार अल्सर्स येणे, आपल्या हातापायाला मुंग्या येणे, आपले हातपाय सुन्न पडणे, आपल्या हातापायामध्ये बधिरता येणे, केस गळती होणे किंवा त्वचेवर पांढरे डाग येणे, आपल्यामध्ये विसरभोळापणा येणे, चिडचिडपणा वाढणे, मूड स्विंग्स होणे, आणि डिप्रेशन येणे, सोबतच पाचनक्रियेच्या समस्या वाढणे, डोळ्यांची दृष्टी कमी होणे असे बरेचसे लक्षणं व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरामध्ये जाणवू लागतात. मग तुम्ही म्हणाल, असे लक्षणं जर आपल्या शरीरामध्ये जाणवू लागले असतील तर त्यासाठी उपाय काय? त्यासाठी आपण काही नॅचरल सोर्सेस पाहूयात. व्हिडिओच्या शेवटी काही औषध उपचार देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सांगायचं झालंच तर मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे सर्व प्रकारच्या नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये अवेलेबल असते, जसं की मासे, मटन, चिकन, अंडे, क्रॅब्स. म्हणूनच नेहमी असे बोलले जाते की व्हेजिटेरियन लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही नॉन व्हेजिटेरियन लोकांच्या तुलनेमध्ये जास्त असते. पण बऱ्याच वेळा कोलेस्ट्रॉल प्रॉब्लेममुळे नॉन व्हेजिटेरियन लोकांना देखील नॉनव्हेज हे बंद करावे लागते, किंवा जे लोक नॉनव्हेज खात नाहीत म्हणजेच व्हेजिटेरियन लोक यांनी देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कशी पूर्ण करावी? चला तर बघूयात असे कोणते नॅचरल फूड सोर्सेस आहेत जे आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता सहज पूर्ण करू शकतील. पहिलं म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स. डेअरी प्रोडक्टमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे दुधापासून बनलेले पदार्थ, म्हणजेच मग ते दही असेल, मग ते ताक असेल, मग ते पनीर असेल, मग ते लस्सी असेल, यापैकी कोणतेही पदार्थ आपल्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही घेऊ शकता की ज्यामुळे आपल्या शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता ही सहज पूर्ण होऊ शकेल. दुसरं म्हणजे चिया सीड्स. चिया सीड्समध्ये खूप चांगल्या प्रमाणात फॉलिक ॲसिड हे उपलब्ध असते, सोबतच व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे प्रमाण देखील खूप चांगल्या प्रमाणात उपलब्ध असते. म्हणूनच आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची रोजची जेवढी गरज असते त्याच्या जवळपास सतरा ते वीस टक्के व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्याला या चिया सीड्स मधनं सहज मिळते. खूप सोप्या अशा पद्धतीने तुम्ही याला घेऊ शकता. रोज एक चम्मच पाण्यामध्ये मिसळून तुम्ही याला पिऊ शकता. सोबतच चिया सीड्स हे वेट मॅनेजमेंटसाठी देखील खूप महत्त्वाचे असे मानले जाते. तिसरं म्हणजे बीट. बीट आपणा सर्वांना तर माहितच आहे, एकदम स्वस्तात मस्त भाजी मार्केटमध्ये कुठेही मिळू शकते. बीटमध्ये जर बघितले तर त्यामध्ये फक्त बी ट्वेल्वच नाही तर खूप चांगल्या प्रमाणात कॅरोटीन देखील उपलब्ध असते आणि हे बीटा कॅरोटीन आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या विजन पॉवरसाठी आणि आपल्या शरीरातील इम्युन सिस्टमला स्ट्रॉंग करण्यासाठी खूप फायदेशीर असते. आपल्याला वाटत असेल की आपल्या शरीरामधील रक्त कमी झाले आहे, म्हणजेच ॲनिमियाची लक्षणे दिसू लागली आहेत, तर त्यामध्ये देखील बीट हे खूप महत्त्वाचे आणि फायदेशीर असे ठरते. रोजच्या आहारात तुम्ही एक बीट देखील खाऊन तुमची व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची कमतरता सहज पूर्ण करू शकता किंवा रोज एक ग्लास बीट ज्यूस हा देखील घेऊन तुम्ही तुमची बी ट्वेल्व ची कमतरता पूर्ण करू शकता. चौथं म्हणजे स्प्राउट्स, म्हणजेच सर्व प्रकारची मोड आलेली कडधान्ये. सर्व प्रकारच्या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण हे अगदी उत्तम प्रमाणात असते, जसं की मटकी, हरभरे, मूग, राजमा अशी सर्व प्रकारची मोड आलेली कडधान्ये, ज्यामध्ये फक्त बी ट्वेल्वच नाही तर खूप जास्त प्रमाणात प्रोटीन देखील हे उपलब्ध असते, जे की आपल्या शरीराला फिट ठेवण्यासाठी मदत करते. म्हणूनच तुम्ही रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये मोड आलेली कडधान्य जर खाल्ली तर तुम्हाला असलेली बी ट्वेल्वची कमतरता लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते. पाचवं म्हणजे wheat grass juice. Wheat grass juice विषयी तुम्ही कुठे ना कुठे ऐकले असेल, कारण यामध्ये आपल्या शरीराला लागणारे सर्वच्या सर्व न्यूट्रिएंट्स अवेलेबल असतात, जे की आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त असतात. म्हणूनच हे व्हीट ग्रास ज्यूस जे की गव्हाच्या तणापासून बनवलेले असते, याची पावडर, याच्या पावडरचा एक चम्मच दिवसातून दोन तीन वेळा एक ग्लास पाण्यामध्ये जर मिसळून तुम्ही पिलात तर मॅजिकली तुम्ही बघाल की तुमच्या शरीरामध्ये असणारी व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची डेफिशियन्सी लवकरात लवकर बरी होण्यास मदत होते. तर मित्रांनो, आशा करतो की दिलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्यासाठी फायदेशीर ठरली असेल. म्हणूनच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपला अनुभव कमेंटमध्ये द्यायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया असाच काहीतरी महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.